नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की 2 जून 2014च्या GR नुसार कर्मचाऱ्यांना 31 मार्चच्या स्थितीस अनुसरून त्या त्या वर्षीच्या 31 मे पर्यंत matta व दायित्वे विवरणपत्र सादर करावे लागते. तर सन 2024-2025 मध्ये चल, अचल आणि दायित्व ही malmatta कशी भरावी याबाबत आपण स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या बाबी जाणून घेणे आवश्यक आहे. ती बाब म्हणजेच की अचल malmatta म्हणजे काय, ही बाब. तर अचल malmatta म्हणजे अशी संपत्ती जी हलवता येत नाही, ज्यात तुमचे घर असो, फ्लॅट असो, plot असो किंवा दुकान याचा समावेश होत असतो. अचल malmatta तुमच्या स्वतःच्या मालकीची असते किंवा तुम्हाला वंशपरंपराने मिळालेली असू शकते किंवा कोणी भेटसुद्धा दिली असू शकते. त्या सर्व मालमत्तेचा उल्लेख आपल्याला अचल malmatta प्रपत्रात भरताना करायचा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे आपला चल malmatta. चल malmatta म्हणजे नेमकं काय हे जर कळलं आपल्याला तर आपल्याला matta आणि दायित्व प्रमाणपत्रे भरणे अगदी सोपं होईल. तर तुमच्याकडे असलेली दागदागिने असो, रत्न असो, हिरे असो किंवा बँक खात्यातील रोकड असो, पोस्टातील बॉन्ड्स असो, PPFची रक्कम असो, तुमच्याकडे असलेली वाहने सुद्धा, कोणतीही वाहन असो, 2 चाकी असो, 4 चाकी असो, मोबाईल, घरातील सर्व महाग इलेक्ट्रॉनिक्स वस्तूचा यामध्ये समावेश होतो. अशा वस्तूंना आपण चल malmatta म्हणतो. आणि यानंतरचा आपला मुद्दा आहे दायित्व.
कधी कधी दायित्व शब्दाचा अर्थ आपण वेगळाच काढतो, परंतु त्याचा अर्थ असा आहे, दायित्व म्हणजे आपल्याला कोणाचे, आपल्यावर कोणाचे दायित्व म्हणजे आपल्याला कोणाचे किती कर्ज परत करायचे आहे. म्हणजे आपल्यावर जर कोणाचं काही कर्ज असेल तर ते कर्ज आपल्याला किती परत करायचे आहे किंवा कर्मचाऱ्यावर किती कर्ज आहे हे नमूद करायचे असते. आता आपण अचल malmatta, chal malmatta आणि दायित्व ह्या बाबी पाहिलेल्या आहे. तर आता आपला मुख्य विषय आहे की हे भरायचं कसं, तर त्यासाठी matta व दायित्वे विवरणपत्र असते. प्रपत्र 1, अचल मालमत्तेचे vivran. यामध्ये पहिलाच मुद्दा आहे नियुक्तीच्या डॅश दिनांकाच्या स्थितीस अनुसरून दिनांक 31 March 2025च्या स्थितीस अनुसरून हे भरावायचं असते. तर अधिकारी कर्मचारी यांचे नाव, इथं स्वतःचं पूर्ण नाव लिहून घ्यायचं या ठिकाणी. पदनाम, आपलं आपण सहाय्यक शिक्षक आहो किंवा अन्य कोणते कर्मचारी आहो ते सुद्धा लिहून घ्यायचं आहे. नंतर संवर्ग आपला, आपण कोणत्या संवर्गात येतो, एक या ठिकाणी आपल्याला डेमो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यानंतरचा मुद्दा आहे सध्याचे मूळ वेतन किती आहे, आपलं बेसिक किती आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पहिलाच मुद्दा अनुक्रमांक 1 2 3 4 अशा प्रकारे अनुक्रमांक टाकून घ्यायचे. नंबर 2 म्हणजे अशी malmatta जेथे असेल त्या ठिकाणचा पोस्टाचा संपूर्ण पत्ता, जिल्हा, तालुका, शहर, गाव. म्हणजे तुमची malmatta ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा पोस्टाचा पत्ता, तो जिल्हा कोणता, तो तालुका कोणता, ते शहर कोणते, त्या ठिकाणची सर्व माहिती येथे असणं आवश्यक आहे. मग तो पुण्याला असो, मुंबईला असो, त्याचे नाव येथे येईल. नंतरचा मुद्दा आहे 3, अशा मालमत्तेचे नाव व संपूर्ण तपशील. यामध्ये घर, बंगला, सदनिका, जमीन याबाबतचा संपूर्ण तपशील. तुमचं घर असो, बंगला असो, सदनिका असो किंवा जमीन असो, आणि त्याचं क्षेत्रफळ सुद्धा या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे.
याबाबतची सविस्तर माहिती या रकाना 3 मध्ये नोंदवायची आहे. आणि रकाना 4, अशा मालमत्तेच्या बांधकामाची खरेदीची जमीन असल्यास तिच्या खरेदीची किंमत संपादित केल्याचे वर्ष नमूद करावे. ज्यावेळेस आपण संपादित केलेली आहे ते वर्ष नमूद करावे. आणि महत्त्वाचा मुद्दा यांनी म्हटलेला आहे, खरेदीची किंमत सुद्धा या ठिकाणी समोरच्या रकान्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. मालमत्तेची सध्याची किंमत रकाना क्रमांक 5. आपण समजा ते घर असो शेत असो तर तिची सध्याची किंमत म्हणजे आपण जो फॉर्म भरत आहे त्या सालाला अनुसरून आता सध्या तिची किती किंमत असेल हे या ठिकाणी नोंदवायचं आहे. सदर malmatta कोणाच्या नावे आहे, स्वतःच्या नावे नसेल तर ज्याच्या जिच्या नावे आहे त्या व्यक्तीची शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे नाते. आता जसं इथं उदाहरण म्हणून डेमो म्हणून दाखवलं आहे की स्वतःच्या नावे आहे, पण स्वतःच्या नावे नसेल तर इतर कोणाच्या नावे जर केली असेल आणि त्यांचा आणि तुमचा काय नातेसंबंध आहे हे या ठिकाणी नोंदवावं लागेल. यानंतरचा मुद्दा आहे, सदर malmatta कशी व कोणाकडून संपादित केली त्याचा तपशील, खरेदी केली, भाडेपट्टीने घेतली, गहाणखत करून घेतली, वारसा हक्काने भेटली किंवा भेट किंवा अन्य मार्गाने मिळाली, तर ज्याच्या कोणाकडून आपण संपादित केली असेल त्या व्यक्तीचं इथं उदाहरणादाखल एक नाव लिहिलं आहे मी, तर ज्याच्याकडून घेतली असेल त्याचं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. वारसा हक्काने मिळाली असेल तर वारसा हक्काने लिहायचं आहे किंवा अन्य कोणत्या मार्गाने मिळाली ते सर्व या ठिकाणी लिहायचं आहे. मालमत्तेपासून मिळणारे काही वार्षिक उत्पन्न आहे का, जसं तुमचं घर आहे भाड्याने त्याच्यापासून मिळणारे काही उत्पन्न आहे का ते या ठिकाणी नोंदवायचं. आणि नंतरचा रकाना आहे शेरा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण अचल मालमत्तेच्या बाबतीत माहिती बघितली आणि याच्या खाली वर नमूद केलेली माहिती माझ्या माहितीप्रमाणे विश्वसनीय विश्वासाप्रमाणे संपूर्ण सत्य बिनचूक आहे. वर सही करायची आहे, खाली आपल्याला आपलं नाव लिहायचं आहे, आपलं पदनाम टाकायचं आहे आणि ज्या तारखेला आपण ही malmatta भरून देत आहोत, vivran भरून देत आहोत ती तारीख या ठिकाणी नोंदवायची आहे. नंतरचा मुद्दा प्रपत्र 2. आपण अचल मालमत्तेच्या संबंधाने आता माहिती बघितली. आता चल मालमत्तेचे vivran. तर वरील प्रमाणे 31 मार्चच्या स्थितीस अनुसरून ही माहिती भरायची आहे. नाव लिहायचं, स्वतःचं पदनाम लिहायचं, संवर्ग लिहायचं, सध्याचं मूळ बेसिक सुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. अनुक्रमांक 1 2 3 4 5 असे करून घ्यायचे. यामध्ये नंबर 1 अनुक्रमांक, नंबर 2 चल मालमत्तेचे vivran. या ठिकाणी GPF असो, LIC असो, गाडी असो, मोबाईल असो, दागिने असो, या संपूर्ण बाबी या ठिकाणी टाकून घ्यायच्या. चल मालमत्तेचा संपूर्ण तपशील बँक, पोस्ट ऑफिस इत्यादीच्या पत्त्यासह. जसं आता GPF आहे तुमचा कुठे जमा आहे तर तो पत्ता या ठिकाणी नोंदवावा लागेल. LIC ची रक्कम आहे ही कुठे आहे, गाडी आहे घरी आहे, मोबाईल स्वतःजवळ आहे, दागिने घरी आहे किंवा बँकेत आहे, कुठे आहे, तो संपूर्ण बाब या ठिकाणी नोंदवावी लागेल पत्त्यासह म्हणते. यानंतर खात्यावर असलेली रक्कम, रोकड, सुलभ मत्तेचे दर्शनी मूल्य, विमा पॉलिसीद्वारा आश्वासित रक्कम, जड जवाहीर, chandi किंवा अन्य मौल्यवान धातू, रत्न व इतर जंगम malmatta संपादन केली त्यावेळेचे मूल्य, किंमत, जेव्हाही malmatta आपल्या जवळ आली त्यावेळेचं तिचं मूल्य किती होतं ते सुद्धा या ठिकाणी नोंदवावं लागेल. तसेच मूल्य तर आपण नोंदवूच, पण त्याचबरोबर खात्यावर असलेली रक्कम असो, रोकड असो, याचं दर्शनी मूल्य काय आहे हे सुद्धा या ठिकाणी नोंदवावं लागेल. यानंतरचा आपला मुद्दा आहे की स्वतःच्या नावे नसेल तर ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्याचे शासकीय कर्मचाऱ्याशी नाते काय. तर ही जी malmatta आहे या ठिकाणी आपण लिहिलेली, हे जे पैसे वगैरे आहे किंवा LIC आहे, गाडी आहे, ही तुमच्या स्वतःच्या नावाने नसेल, इतर कोणाच्या नावाने असेल तर त्याचं शासकीय कर्मचाऱ्याशी नातं काय. जसं पत्नीच्या नावे असेल तर पत्नी येईल. अशा प्रकारे हे प्रपत्र भरायचं आहे आणि ही संपूर्ण माहिती अचूक आहे म्हणून सही नोंदवायची आहे, नाव लिहायचं आहे, पदनाम टाकायचा आहे आणि दिनांक ज्या दिवशी आपण हे भरून देत आहे ती दिनांक. आता matta आणि दायित्व यामधलं प्रपत्र 3 आहे, तर वरीलप्रमाणेच आहे, संवर्ग वर दिला आहे, पदनाम टाकून घ्यायचं, अधिकारी कर्मचारी याचे नाव आणि सध्याचे मूळ वेतन सुद्धा या ठिकाणी नोंदवायचं आहे. अनुक्रमांक 1 2 3 4 5 असे असू शकतात. रक्कम म्हणजेच दायित्व म्हणजे कर्ज, रक्कम. आता जसे एक उदाहरण दाखल, रक्कम घेतलेली आहे 25 लाख रुपये, धनकोचे नाव, कोणत्या बँकेची रक्कम आहे ती, त्या बँकेचं नाव लिहायचं आहे. SBIची आहे की बँक ऑफ इंडियाची आहे की महाराष्ट्र बँकेची आहे, त्या कोणत्या बँकेचे नाव आहे, ती बँक कोणत्या बँकेतून घेतली आणि तिचा पत्ता या ठिकाणी नोंदवायचा आहे. दायित्व पत्करल्याचा दिनांक म्हणजे कर्ज घेतल्याचा दिनांक या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा आहे.
त्यानंतरचा मुद्दा आहे व्यवहाराचा तपशील, म्हणजे तुम्ही त्याची परतफेड कशी करणार आहात, कशा पद्धतीने परतफेड करत आहात, तुमची पगारातून कपात होते किंवा तुम्ही स्वतः हाताने पेड करता, तो व्यवहाराचा तपशील या ठिकाणी नोंदवायचा आहे. तर मित्रांनो, आपण अचल malmatta, chal malmatta आणि दायित्व या बाबतीत संपूर्ण इत्थंभूत अशी माहिती पाहिलेली आहे. आणि दायित्व या ठिकाणी सर्व कर्जाच्या आपल्यावर ज्या ज्या बँकेचं कर्ज आहे, दायित्व स्वीकारलं आपण, त्या सर्व बाबी या ठिकाणी येईल. यानंतर या ठिकाणी पुन्हा स्वाक्षरी करायची आहे, नाव लिहायचं, पदनाम लिहायचं, दिनांक टाकायची आणि पॉकेटमध्ये सीलबंद करून या सर्व बाबी आपल्या वरिष्ठ अधिकारी जे असतील त्यांच्या नावाने प्रति, जसं जिल्हा परिषद असेल तर माननीय प्रति माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब, पंचायत समिती, जिल्हा, तालुका वगैरे, पिनकोड काय आणि इकडे प्रेक्षक, हे सर्व लिहून आपल्याला एका सीलबंद लिफाफ्यामध्ये आपल्या कार्यालयाला सादर करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सन 2024-25 ची malmatta, matta आणि दायित्व प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही नेहमी घेऊन येतो. धन्यवाद.